हाय फ्रेंड्स, तर फ्रेंड्स खूप जणांच्या कमेंट्स आलेल्या आहेत की आम्हाला वेरीकोज वेन्सवरती काही एक्सरसाइज सांगा. आता बघा काय होतं की आपल्या पायांमध्ये ना ज्या आपल्या ह्या नसा आहेत त्या आपल्याला थोड्याशा अशा निळ्या कलरसारख्या दिसतात आणि त्यांना थोडीशी कधी कधी सूज येते, म्हणजे त्या शिरा असतात ना त्यांना कधी कधी सूज येते किंवा त्यांना खाज सुद्धा उठते. सुरुवातीला तुम्हाला थोड्या नॉर्मल दिसत असतात पण हळूहळू त्या वाढत जातात. आता त्याच्यासाठी ना आपण एकदम सोपे काही योगासने पाहणार आहोत. तुम्ही जर दररोज केलात ना तर तुम्हाला नक्की आराम मिळणार आहे, हळूहळू तुमचा त्रास कमी व्हायला मदत होणार आहे. पण असं नाहीये की तुम्ही चार दिवस केलात, पाच दिवस केलात तर तर तुमचा लगेच त्रास कमी होईल. त्यामुळे तुम्हाला काय करायचंय, फक्त दिवसभरातून थोडा वेळ काढून, बस फक्त दहा मिनिटं काढा किंवा अगदीच पाच मिनिटं काढलात ना, पण दररोज न चुकता हे व्यायाम तुम्हाला करायचे आहेत. एकदम साधे आणि सोपे असणार आहेत, कोणालाही जमतील असे आहेत. काय करायचंय आता, जर ज्या लोकांना खाली बसून जमत नाहीये त्यांनी काय करायचंय, बेडवरती बसून करायचे आहेत. तर सुरुवातीला इथे आपल्याला सुरुवातीला आपल्या ह्या पायांचा आपल्याला वॉर्मअप करून घ्यायचा आहे. काय करायचंय, दोन्ही पाय सरळ ठेवायचे आणि आपली बोटं आपल्याकडे स्ट्रेच करायचे, पुन्हा बाहेर स्ट्रेच करायचे. One two three four five, किमान दहा वेळा तरी करून घ्या. Six seven eight nine ten, bus. And आता आपल्याला इथे काय करायचं, आता इथे आपण बटरफ्लाय करणार आहोत. तर कसं करायचं, सुरुवातीला दोन्ही पाय एकत्र जॉईन करायचे, जेवढे पाय जवळ येत आहेत ना तेवढे घ्या. समजा इथेपर्यंत आले, इथे हात ठेवा, पाठ कंबर फक्त सरळ असू द्या. हा, पाठीमागे भिंतीचा सपोर्ट घेऊन केला ना तरीही चालेल. दोन्ही हात इंटरलॉक करायचे आणि फक्त पाय वरती उचलायचे, पुन्हा खाली. One two three four five six seven eight nine ten, असं किमान तुम्हाला पन्नास वेळा तरी करायचंय. अगदीच नवीन करताय तर काय करा, फक्त दहा किंवा वीस वेळा करा. हा, इथे तुमचा थोडासा सूक्ष्म व्यायाम होऊन जाणार आहे. And relax. आता इथे काय करायचंय, आपल्याला खाली मॅटवरती झोपायचं आहे. बेडवरती करत आहात तर बेडवरती सुद्धा करू शकता, फक्त बेडची लेवल एक सरळ असू द्या, सरळ लेवलमध्ये तुम्हाला झोपायचं आहे. असं नाही की वरती खाली थोडंसं खाली डाऊन असं असलं नाही पाहिजे, थोडं सरळ लेवलमध्ये झोपा, म्हणजे आपण जसं मॅट घालतो सरळ तसं. आता इथे काय करायचंय, आपण व्यवस्थित सरळ पाठीवरती सरळ झोपलो, डोक्याखाली उशी घ्या हलकीशी मऊ चालेल, आणि थोडंसं तुम्हाला वाटतंय की तर तुम्ही कमरेखाली सुद्धा उशी घेऊ शकता, जेणेकरून तुम्ही पाय वरती उचललात ना की तुमच्या ह्या कमरेला जास्त प्रेशर येणार नाही, पाठीला जास्त त्रास होणार नाही. हा, काय करायचं आहे, हळूहळू तुम्हाला तुमचा पाय, उजवा पाय हळूहळू नाईंटी डिग्री म्हणजे सरळ सरळ उचलण्याचा प्रयत्न करा. समजा होत नाहीये, इथेपर्यंतच येतोय, चालेल. इथे तुम्हाला काय करायचंय, मग तुम्ही कपड्याचा असा एक टॉवेल घ्या आणि त्याचा आधार घेऊन तुम्ही करू शकता. हा टॉवेल तुम्हाला बरोबर तुमच्या पायाच्या मध्य सेंटरला ठेवायचा आहे आणि हळूहळू पायाला स्वतःकडे आपल्याकडे म्हणजे स्ट्रेच करायचंय आणि पायांची बोटं आपल्याकडे स्ट्रेच असणार आहे. गुडघा सरळ ठेवण्याचा प्रयत्न करा आणि ह्या पोझिशनमध्ये आपल्याला होल्ड राहायचंय. One two three four five six seven eight nine ten. तुमचं ब्लड सर्क्युलेशन खूप छान होणार आहे, पूर्ण तुम्हाला इथे जाणवणार आहे. स्ट्रेचिंगला त्या फील करायचं आहे आणि स्लोली डाऊन, हळूहळू पाय खाली ठेवायचे. सेम आपल्याला डाव्या पायाने करायचं आहे. तुम्हाला कपड्याचा सपोर्ट घेऊन केलात सुरुवातीला तरीही चालेल. हां, जे लोक इझिली पाय सरळ असं वरती उचलू शकतात किंवा दोन्ही हात असे गुडघ्याच्या खाली ठेवा, इंटरलॉक करा, हळूहळू पाय जवळ आणा, हा गुडघा सरळ ठेवण्याचा प्रयत्न करा, बोटं आपल्याकडे स्ट्रेच करा आणि होल्ड राहा. One two three four five six seven eight nine ten and slowly relax. घाई करायचे नाही आहेत, कुठल्याही एक्सरसाइजमध्ये घाई करायची नाही आहे, सावकाश समजून घ्या आणि करा. आता इथे आपण सेम आपल्याला काय करायचंय, आता दोन्ही पाय वरती उचलायचे. तुम्ही काय करा माहिती आहे, इथे पा खाली कमरेखाली आपल्या ह्या हिप्सचा भाग आणि हा थोडासा कमरेचा भाग, इथे तुम्हाला एक उशी ठेवा मऊशी, जेणेकरून तुम्ही व्यवस्थित पाय वरती उचलू शकता. आता काय करायचंय, दोन्ही पाय आपल्याला सरळ वरती उचलायचे. हा, सरळ वरती उचलले. आता इथे खाली आपल्याला हात ठेवायचा आहे. तुम्ही इथे उशी घेऊन ठेवू शकता किंवा असं कपड्याने सुद्धा तुम्ही तुमचे पाय खाली असे स्ट्रेच करू शकता. हा, बेल्ट असेल तर बेल्टचा वापर करा, स्ट्रेचेबल येतो. हा, आणि होल्ड राहायचे. One two three four five six seven eight nine ten. जेवढं शक्य आहे ना तुम्हाला तुमच्याकडे पाय स्वतःकडे घेऊन येणं तेवढे तुम्हाला घ्यायचे. फक्त पाय सरळ ठेवा, हे गुडघे तुम्हाला वाकवायचे नाहीयेत. सुरुवातीला हलकेसे असे वाकतायत, असे हलकेसे चालेल. हळूहळू प्रॅक्टिस नंतर तुम्हाला जमणार आहे. इथे तुम्हाला होल्ड राहायचं आहे. जेवढा वेळ तुम्ही होल्ड राहू शकता तेवढा वेळ राहा. पुन्हा खाली जायचं आहे, slowly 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 straight slowly down. पुन्हा वरती पाय आणायचे आहेत, पुन्हा होल्ड राहायचे. आता आपण नेक्स्ट एक्सरसाइज पाहणार आहोत. काय करायचंय, पाय आपल्याला सरळ असे फोल्ड करायचे, वरती उचलायचे. जसं सांगितलंय, उशी ठेवा कमरेखाली, जास्त कमरेवरती भार येणार नाहीये. आणि काय करायचंय, उजवा पाय सरळ घेऊन जायचंय, पुन्हा जसं आपण सायकल करतो तसं. आता आपल्याला डावा पाय वन टू, जेवढा शक्य आहे तेवढा. समजा पूर्ण स्ट्रेट होत नाही, असा थोडासा बेंड होतोय, चालेल. हा, सेम तुम्हाला असंच कंटिन्यूमध्ये करायचं आहे. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten and slowly relax. फक्त दहा दहा वेळा करा. थोडा वेळ थांबा, पुन्हा दहा वेळा करा. दहा वेळा जमत नाहीये, पाच वेळा करा, चालेल. हां, आता नेक्स्ट व्यायाम पाहूया. हा सुद्धा खूप सोपा आणि एकदम इझी आहे. आता आपण इथे थोडंसं ना भिंतीचा सपोर्ट घेऊन पाहणार आहोत कसे करायचे आहेत. दोन्ही पाय तुम्हाला असे भिंतीला टच करून ठेवायचे आहेत. बघा, जेवढं पूर्णपणे तुम्हाला तुमचा हा हिप्सचा भाग पूर्ण भिंतीला टच करायचा आहे. आता इथे काय करायचंय, आपली जी ही पायांची बोटं आहेत ना ती आपल्याला बाहेरच्या दिशेला स्ट्रेच करायची. बस, हा पूर्ण हे स्ट्रेचिंग येणार आहे. इथे चांगलं तुमचं ब्लड सर्क्युलेशन चांगलं होणार आहे. हळूहळू तुमचं पूर्ण रक्त तुम्हाला खाली येताना जाणवणार आहे आणि इथे होल्ड राहायचे. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten. पुन्हा रिलॅक्स होताना स्लोली स्लोली रिलॅक्स. अजिबात घाई करायची नाही. पटकन असं केलं, पटकन असं केलं, असं करायचं नाहीये. आता सेम आपली पूर्ण आपली पूर्ण बोटं आपल्याकडे स्वतःकडे स्ट्रेच करायचे. बघा, पूर्ण हा ताण येतोय. ज्या लोकांना गुडघेदुखीचा त्रास आहे त्यांच्यासाठी सुद्धा हे आसन खूप छान आहे. यामुळे तुम्ही तुमचं वजन सुद्धा कमी करणार आहात. इथे तुमच्या पोटावरती सुद्धा थोडीशी स्ट्रेचिंग येते. हा दररोज केला तर पूर्ण शरीर हे तुम्हाला हलकं हलकं वाटणार आहे. आता ह्या पोझिशनमध्ये आपल्याला होल्ड राहायचंय. वन, डोक्याखाली थोडीशी उशी घेतली, मला हलकीशी अशी उशी घेतली ना तरीही चालेल, किंवा असे हात इंटरलॉक करा आणि असे डोक्याखाली ठेवा, चालेल. हा एकदम नॉर्मली, म्हणजे काहीही तुम्हाला त्रास होणार नाहीये. किती जेवढा वेळ राहू शकता ना तेवढा वेळ तुम्ही राहिलात तरीही काहीही प्रॉब्लेम होणार नाहीये. जेव्हा तुम्हाला कधी वेळ मिळेल त्यावेळेला तुम्हाला ह्याच पोझिशनमध्ये असं होल्ड राहायचं. आता इथे तुम्ही दहा वेळा काउंट केलं, पुन्हा स्लोली रिलॅक्स रिलॅक्स व्हायचंय. आता काय करायचंय, सेम दोन्ही पायांमध्ये थोडंसं गॅप ठेवायचं आहे आणि हळूहळू पाय आपल्याला खाली ड्रॉप करायचा आहे. म्हणजे आपला अंगठा असा भिंतीला टच करण्याचा प्रयत्न करायचा आहे. होत नाहीये एवढा झाला चालेल, पण उगाचच त्रास देऊन स्वतःहून असा पाय फोल्ड करायचा, दुमडायचा नाहीये. हा, one, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, ten, nine, eight, seven, six, five, four three two one and relax. तर आता इथे आपल्याला काय करायचंय, फक्त आपला पाय ना असा स्ट्रेच करायचा आहे. म्हणजे आपला उजवा पाय आपल्याला स्ट्रेच करायचा आहे आणि आपला डावा पाय आपल्याकडे स्वतःकडे स्ट्रेच करायचा आहे. असंच आपल्याला कंटिन्यू मध्ये करायचंय. वन टू थ्री, जेवढा स्ट्रेच करू शकता ना तेवढा. पूर्ण तुमचे हे काफ्स मसल सुद्धा स्ट्रेच होणार आहे. हा, टेन काउंट करायचं आहे. सुरुवातीला दहा दहाच काउंट करा, हळूहळू काउंटिंग वाढवायचे. हा, चार पाच दिवस फक्त तुम्हाला दहा दहा वेळा काउंटिंग करायचं आहे. सावकाश करायचे, अजिबात घाई करायची नाहीये. आता नेक्स्ट आपल्याला काय करायचंय, एकदम सोपा आहे. दोन्ही पाय तुम्हाला असे फोल्ड करायचे, दोन्ही पाय तुम्हाला असे वरती उचलायचे आहेत, फोल्ड करायचे आणि आपला हा अंगठा आहे ना तो आपल्याला असा हाताने इथे पकडायचा आहे. हा, आणि बरोबर आपल्या पायांमध्ये थोडंसं गॅप ठेवायचंय. फक्त तुम्हाला इथे तुमचे एल्बो असे पूर्ण असे वाकवायचे नाहीत, म्हणजे तुम्ही पाय सुद्धा असे ओपन करणार आहात. फक्त आपल्याला ह्या शोल्डर लेवल एवढेच खोलायचे आहेत, हात सरळ ठेवायचे आणि फक्त ह्याच पोझिशनमध्ये होल्ड राहायचं आणि फक्त आपल्या शोल्डर एवढंच आपल्या पायांमध्ये गॅप आहे आणि इथे होल्ड राहायचंय. One two three four five six seven eight nine ten and slowly relax. Same असं तुम्हाला किमान पाच किंवा दहा वेळा तरी करा, म्हणजे होल्ड राहा. जेवढा वेळ राहू शकता ना तेवढा वेळ होल्ड राहायचा आहे. पोटावरती सुद्धा दाब येणार आहे, जर पोट खूप पुढे आलेलं आहे ते सुद्धा कमी होणार आहे. तर फ्रेंड्स, खूप साधे आणि एकदम सोपे व्यायाम होते. तुम्हाला हे दररोज करायचे आहेत न चुकता. सकाळी उठलात ना, उठल्या उठल्या सकाळी केलात तरीही चालेल किंवा जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा तुम्हाला करायचं आहे. फक्त पोट खाली असलं पाहिजे करताना, म्हणजे तुम जेवून तुम्ही जे काही खाल्लेलं असेल, समजा तुम्ही जेवण केलंय तर तुम्हाला किमान तीन तास तरी झालेले असावे, त्यानंतरच ह्या सगळ्या एक्सरसाइज करायच्या आहेत. खूप सोप्या आणि साध्या आहेत, एकदा नक्की करून पहा. ॲटलिस्ट पंधरा दिवस कंटिन्यू करा, बघा तुम्हाला किती आराम मिळतो. असं नाही की तुम्ही एक दोन दिवस केले आणि तुम्हाला तुमचा त्रास कमी होताना दिसेल, असं नस. त्यासाठी तुम्हाला दररोज सराव ठेवावा लागेल. तुमच्या पायांचं चांगलं ब्लड सर्क्युलेशन जेव्हा चांगलं होईल, सवय लागेल तुमच्या ह्या पायांना एक्सरसाइजची, त्यावेळेलाच तुम्हाला आराम मिळणार आहे, तुमचा त्रास कमी होताना तुम्हाला दिसणार आहे. दररोज प्रॅक्टिस करा. आणि हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ तुम्ही कुठून पाहताय हे कमेंट्स करायला विसरू नका आणि चॅनलवरती नवीनच असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.